नमस्कार. आज आपण गीताईचा अध्याय सोळावा आणि सतरावा पाहणार आहोत. दोन्ही अध्याय एकत्र करण्याचं कारण असं आहे की दोन्ही अध्याय छोटे आहेत म्हणून मी एकत्र केलेत आणि आपण सोळाव्याला सुरुवात करणार आहोत. सोळाव्या अध्यायाला सुरुवात करण्याच्या आधी मला तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची आहे की आराध्य चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. अगदी निश्चितच तुम्ही कमेंट करा, कारण तुम्हाला काय वाटतंय हे तुम्ही त्या व्हिडिओखाली लिहिल्याशिवाय मला खरंच कळत नाही. लाईक येतात, शेअर करता, सबस्क्राईब पण छान येत आहेत, व्ह्यूज छान येत आहेत, पण कमेंट नाही. त्यामुळे मला काही कळत नाही आहे की मी व्हिडिओ योग्य दिशेने करते की काय करते, मला खरंच कळत नाही आहे. तेव्हा कमेंट करायला अजिबात विसरू नका अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. आणि भगवद्गीता ऐकल्याचं समाधान हे गीताईचे सगळे अध्याय ऐकल्यानंतर होतं. तर गीताई तुम्ही अठरा अध्याय, आत्तापर्यंत सतराच होणार आहेत आपले, मी नंतर अठरावा पण टाकणार आहे, पण ते सगळे अध्याय ऐकायला अजिबात विसरू नका आणि कमेंट करायला त्याहूनही अजिबात विसरू नका अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. चला तर ऐकूया अध्याय सोळावा. श्री भगवान म्हणाले, निर्भयत्व मनःशुद्धी योगज्ञानी सुनिश्चय यज्ञनिग्रह दातृत्व स्वाध्याय ऋतुजातप अहिंसा शांती अक्रोध त्याग सौजन्य सत्यता अलुब्धता दया भूती मर्यादा स्थैर्य मार्दव पवित्रता क्षमा तेज धैर्य अद्रोह नम्रता हे त्याचे गुण जो आला दैवी संपत्ती घेऊनी. दंभ मीपण अज्ञान क्रोध दर्प कठोरता लाभती गुण हे त्यास ज्याची संपत्ती आसुरी. सुटका करीते दैवी आसुरी बंध घालिते. भिवू नकोची आलास दैवी संपत्ती जोडुनी. भूतसृष्टी जगा जगी दोन दैवी आणिक आसुरी. विस्तारे वर्णिली दैवी आसुरी एक सांगतो. कृत्याकृत्य कसे काय नेणती आसुरी जन. न स्वच्छता न आचार जाणती ते न सत्यही. म्हणतील टिके विश्व निराधार निरीश्वर. काममूलक हे सारे कोठले सहकार्यते. स्वीकारुनी अशी दृष्टी नष्टात्मे ज्ञानहीनते. जगताच्या क्षयासाठी निघाले रिपुस हिंसक. कामदुर्धर सेवुनी मानी दांभिक माजले. दुराग्रह बळे मूढ करीती पाप निश्चये. अपार धरिती चिंता जी मेल्याही सरेचिना. गढले काम भोगात जणू सर्वस्व मानुनी. आशेचे लेईले फास कामक्रोधात तत्पर. भोगासाठी अधर्माने इच्छिते ध इच्छिती धनसंचय. हे आज लाभले आता तो जोडीन मनोरथ. हे आहे तेही होईल माझेची सगळे धन. मी मारिलाची तो शत्रू मारीन दुसरे हिजे. मी स्वामी आणि मी भोक्ता सुखी मी सिद्ध मी बळी. कुलीन मीची संपन्न माझी जोडी कुठे असे. यज्ञदान विलासी मी जल्पती अज्ञमोहित. भ्रमले चित्त भो भेदूनई मोहजालात गुंतले. पडती विषयासक्त नरकात अमंगळ. स्वयंपूजित गर्विष्ठ धने माने मधांधते. ते नावाचे करीती यज्ञ दंभाने अव्यवस्थित. अहंकारे बळे दर्पे कामक्रोधे भरुनिया. माझा स्व परदेहात करीती द्वेष मत्सरी. द्वेषी क्रूर असे पापी संसारी हीन जे जन. त्यासी टा मी टाकीतो नित्य तशा योनीत आसुरी. जोडुनी सा आसुरी योनी जन्म जन्मांतरी मग. माते न मिळता जाती उत्तरोत्तर खालती. कामक्रोध तसा लोभ आत्मनाशास कारण. तीनही नरकद्वारे टाळावीची म्हणूनिया. तमाचीही तिन्ही द्वारे टाळूनी सुटला मग. कल्याण मार्ग सेवूनी पावे उत्तम तो गती. जो शास्त्रमार्ग सोडूनी करीतो स्वैरवर्तन. न सिद्धी लाभते त्यास नवा सुख न सद्गती. म्हणून आदरी शास्त्र कार्याकार्य कळावया. शास्त्राचे वाक्य जाणूनी इथे तू कर्म आचरी. अध्याय सोळावा समाप्त. गीताई अध्याय सतरावा. भगवद्गीतेत या अध्यायाचं नाव श्रद्धात्रय विभाग योग असं आहे आणि गीताईमध्ये या अध्यायाचं नाव साधकाचा कार्यक्रम असं आहे. ऐकूया अध्याय सतरावा. अर्जुन म्हणाला, जे शास्त्रमार्ग सोडूनी श्रद्धापूर्वक पूजिती त्यांची सात्विक ती निष्ठा किंवा राजस तामस. श्री भगवान म्हणाले, तिन्ही प्रकारची श्रद्धा स्वभावे जीव मेळवी. ऐक सात्विक ती होय तशी राजस तामस. जसा स्वभाव तो ज्याचा श्रद्धा त्याची तशी असे. श्रद्धेचा घडिला जीव जशी श्रद्धा तसा चितो. सत्वस्थ पूजिती देव यक्ष राक्षस राजस. प्रेते आणि भूते खेते पूजिती लोक तामस. शास्त्रे निषेधिली घोर दंभे आचरती तप. अभिमानास पेटूनी कामराग बळावले. देहधातूस शोषून मज आत्म्यास पीडिती. विवेकहीन जे त्यांची निष्ठा ती जाण आसुरी. आहारातही सर्वांच्या तीन भेद यथारुची. तसे यज्ञी तपी दानी सांगतो भेद ऐकते. सत्व प्रीती सुख स्वास्थ्य आयुष्य बळ वाढवी. रसाळ मधुर स्निग्ध स्थिर आहार सात्विक.
खारे रुक्ष कडू तीख अम्ल अत्युष्ण दाहक दुःख शोकद आहार रोगवर्धक राजस. रसहीन निवालेले शिळे दुर्गंधयुक्त जे निषिद्ध आणि उष्टेही तामस प्रिय भोजन. फलाभिलाष सोडूनी कर्तव्यची म्हणूनिया विधीने मन लावूनी होय तो यज्ञ सात्विक. फळाचे अनुसंधान राखुनी दंभपूर्वक लोकात यजिला जाय जाणतो यज्ञ राजस. नसे विधी नसे मंत्र अन्नोत्पत्ती नसे जिथे नसे श्रद्धा नसे त्याग बोलिलो बोलिला यज्ञ तामस. गुरुदेवादिकी पूजा स्वच्छता वीर्यसंग्रह अहिंसा ऋतुजा रुजुता अंगी देहाचे तप बोलिले. हितार्थ बोलणे सत्य प्रेमाने न खुपेलसे स्वाध्याय करणे नित्य वाणीचे तप बोलिले. प्रसन्न वृत्ती सौम्यत्व आत्मचिंतन संयम भावना राखणे शुद्ध मनाचे तप बोलिले. तिहेरी तप ते सारे श्रद्धा उत्कट जोडुनी समत्वे फळसाण सोडूनी घडले जाण सात्विक. सत्कारादिक इच्छुनी केले जे दंभ राखुनी ते चंचळ इथे जाण तप राजस अस्थिर. दुराग्रहेची हे हो जे होय अंतरात्म्यास पीडुनी किंवा जे परघातार्थ जाण तापस ते तप. देशी काळी तसे पात्री उपकार न इच्छिता धर्मभावेची जे देणे जाणते दान सात्विक. उपकार अपेक्षुनी अथवा फळवांछुनी क्लेशपूर्वक जे देणे जाणते दान राजस. करुनी भावना तुच्छ देशादिक न पाहता. अनादरे जे देणे जाणते दान तामस. ओम तत् सत ह्या परी ब्रह्म तिहेरी स्मरले असे. त्यातुनी निर्मिले पूर्वी वेदयज्ञ उपासक. म्हणून आधी ओंकार उच्चारुनी उपासक. यज्ञदान तपे उक्त निरंतर अनुष्ठिती. तत्कार स्मरणे सर्व तोडूनी फलवासना. नाना यज्ञ तपे दाने करीती मोक्ष लक्षुनी. सत्कार स्मरणे लाभे सत्यता आणि साधुता. तशी सुंदरता कर्मी सत्कारे बोलिली असे. यज्ञदान तपे किंवा कर्मे जी त्यास साधक. वागणे ह्या परी त्यात सत्कार फळ बोलिले. यज्ञदाने तपे कर्मे अश्रद्धेने अनुष्ठिली. बोलिली सर्व ती मिथ्या दोन्ही लोकात निष्फळ. अध्याय सतरा समाप्त.